श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्ही जर पुढील पाच गोष्टींसाठी पैसा खर्च केला तर तुमच्याकडे येणार दुप्पट पैसा. एक, मुलांच्या शिक्षणावर खर्च करताना कधीही कंजूशी करू नका. स्वामी म्हणतात, मुलांच्या शिक्षणावर पैसे खर्च करताना कोणत्याही प्रकारचा जास्त विचार करू नका, कारण शिक्षणावर खर्च केलेला पैसा कधीच वाया जात नाही. तसेच भविष्यात यातून दुप्पट लाभ मिळतो, कारण यामुळे तुमच्या मुलांना चांगलं शिक्षण मिळतं, यामुळे ते नवीन गोष्टी शिकतात. दोन, गरिबांना होईल तेवढी मदत करा. स्वामी म्हणतात, नेहमीच गरीब लोकांची मदत करण्यास तत्पर असावे. आपल्या आणि आपल्या कुटुंबियांसाठी पैसा कमवणं वाईट नाही, पण त्या पैशांचा देखील योग्य वापर करणं खूप गरजेचं आहे. तो असा साठवून ठेवू नका. यासाठी समाजातील कमजोर लोकांची आणि गरीब लोकांची मदत करा. तीन, समाजसेवा करा. स्वामी म्हणतात, तुमच्या उत्पन्नातील काही वाटा समाजकार्यासाठी देखील जोडणं खूप गरजेचं आहे. तुम्ही एखाद्या शाळेत, हॉस्पिटलसारख्या संस्थांमध्ये पैसे दान करणं गरजेचं आहे. असे केल्याने तुम्हाला चांगलं पुण्य मिळेल, तसेच तुमची आणखी प्रगती होईल आणि समाजात मान सन्मान वाढेल. चार, आजारपणात लोकांना होईल तेवढी मदत करा. स्वामींच्या मते कधीही आजारी व्यक्तीची मदत करताना हात मागे राखू नका. तुम्ही तुमच्या सामर्थ्यानुसार त्यांची मदत करू शकता. तुमच्या एका उपकाराने समोरच्या व्यक्तीला खूप मदत मिळू शकते. त्यामुळे स्वामींची नेहमीच तुमच्यावर कृपा राहील. पाच, धार्मिक स्थळांना दान करा. स्वामी विचारानुसार धार्मिक स्थळाला दान देतानाही कोणत्याच प्रकारची कंजूशी करू नका. एखाद्या ट्रस्टला किंवा मंदिराला दान केल्याने आपल्या जीवनात सकारात्मकता वाढते, त्यामुळे दान करत राहावं. आणि मित्रांनो, तुमच्या परिस्थितीनुसार तुम्ही लोकांची मदत करा. श्री स्वामी समर्थ.